नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 25 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय धुळे म्हैस मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होता की आम्हाला वगारी दाखवा. तर शेतकरी बांधवांनो, धुळे मार्केटमध्ये, मीना म्हैस मार्केटमध्ये जाफराबादी वगैरे आलेले आहेत. बाकी 1.5 वर्षाचे आहेत, बाकी 2 वर्षाचे आहेत. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी वगैरेंची क्वालिटी पहा, साईज पहा मित्रांनो, एक नंबर वगैरे. बरेच शेतकरी बांधव मला कमेंट करतात दर हप्त्याला की आम्हाला वगैरे दाखवा, वगैरे दाखवा. तरी मी आता 2 हप्त्यापासून आपल्या चॅनलला वगैरेंचा व्हिडिओ मी अपलोड करतोय. पण या ठिकाणी धुळे मार्केटमध्ये प्रॉपर दावण पाहू शकता आपण. या ठिकाणी 8-9 वगैरे आलेले आहेत, प्युअर जाफराबादी वगैरे आहेत. बाकी 1.5 वर्षाचे, बाकी 2 वर्षाचे वगैरे आहेत मित्रांनो. ज्या आपण शेतकरी बांधवांना या वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. आता आपल्यासोबत आहेत कृषी पाट, काय नाव आहे आपल्या चॅनलचं?
कृषी भारत राऊत.
कृषी भारत राहुल आपले युट्यूब चॅनलचे संचालक आहे मित्रांनो. राहुल पाटील दोन शब्द बोलतील जरा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज जे धुळे मार्केटमध्ये वगारी आलेले आहेत मित्रांनो, आपण दर आठवड्याला वगारींचा व्हिडिओ काढतो. मागच्या वेळेस वगारींचा बाजार जो होता तो बंद होता, पण आता पुन्हा बाजार चालू झाले असल्यामुळे आता वगारी येत आहेत. चांगल्या वगारी आहेत मित्रांनो, कारण की हा जो माल असतो हा गुजरातचा असतो आणि प्युअर गिर जाफरमध्ये जर माल घ्यायचा असेल तुम्हाला वगारींचा तर तो फक्त धुळे मार्केटलाच उपलब्ध आहे मित्रांनो. बाकी मार्केटमध्ये तुम्हाला मुर्रा वगैरे दुसऱ्या जातीच्या भेटतील, पण इथं प्युअर तुम्हाला गिर जाफरमध्ये भेटेल मित्रांनो. तर गिर जाफर वगारी जर तुम्हाला खरेदी करायची असणार तर आपण व्यापाऱ्याचा नंबर दिलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांना तुम्ही संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकतात. बाकीचे बाहेरून आलेले व्यापारी पण आहेत, हे स्थानिक व्यापारी आहेत तिथं, यांच्याकडे आलेला माल आहे आणि त्यांच्याकडे जो आलेला माल आहे तो फक्त मंगळवारच्या दिवशी येतो, यांच्याकडे नेहमी असतो. तर तुम्हाला केव्हा पण खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर आपण संपर्क साधून खरेदी करू शकतात. कुठलाही माल खरेदी करताना व्यवस्थित समोर या, समोर बघून त्यानंतर खरेदी करा. की 1.5-2 वर्षाच्या वगारी या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचा जो भाव आहे तो त्या किमतीत सांगायचे असतात, त्याच्यात व्यवहारात कमी जास्त करून तुम्हाला खरेदी करता येऊ शकते मित्रांनो. तर तुम्ही हे मंगळवारच्या दिवशी या बाजारला व्हिजिट करून वगारी खरेदी करू शकतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता या ठिकाणी वगारींची क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे वगैरे आहेत. हे पहा, प्युअर जाफराबादीमध्ये वगैरे आहेत मित्रांनो. हे पहा, पाहू शकता. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट असं होत्या म्हणून आपण तुम्हाला वगैरे दाखवतात आपण. हे पहा, प्युअर जाफराबादीमध्ये आहेत. हे पहा, शिंग वगैरे पहा, माथा पाहू शकता आपण तुम्ही. हे पहा, हे पहा, इकडे पण पहा, क्वालिटीच्या वगैरे आहेत, चांगल्या वगैरे आहेत मित्रांनो. हे पहा इकडे पण, हे पहा इकडे पण. हे गुजरात जंगल का माल है गुजरात का. हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे, मस्त क्वालिटीचे आहेत मित्रांनो या. बाकी लहान मोठ्या पण आहेत. हे पहा, जाफराबादीमध्ये आहेत आणि प्रॉपर या ठिकाणी दावण असते मित्रांनो. आबू शेट यांची वाली
25 की, ये 35 की और वो 25.
तर 35,000च्या भावाने 1, 2, 3,
35 आणि 25-25 हजाराचे आहेत मित्रांनो.
हाँ,
या 35,000च्या भावाने तीन आहेत मित्रांनो, आपण बघू शकता.
35 हजारच्या भावाने.
आणि या 25,000च्या भावाने चार
25,000 का भाव.
25 के भाव, कोई भी लो, सिंगल सिंगल पीस.
हाँ हाँ,
तर मित्रांनो, एक जर घेतली जाफराबादी लहान आणि 25,000ला देणार आहे आपल्याला. हे पण 25,000ला आहे.
गुजरातचा माल आलेला आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी येऊन संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
हे पहा,
त्यांचा नंबर आपण देणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्या नंबरवर
हे पहा, आता ही जरा मोठी आहे, ही 35 सांगू राहिली हिला. हे पहा, जाफराबादीमध्ये प्युअर. तर खरेदी करा. व्हिडिओच्या माध्यमातून आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट देण्यात येईल. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
ती जी ती 40-45च्या भावाने. तर त्याच्या
तो शेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोलो. बोल दो नंबर, बोल दे नंबर, तू बोल दे ना उनका.
सेठ बोलेंगे उनका 96 27 87 57 62.
हाँ हाँ, बरोबर. शेतकरी मित्रांनो,
दुबारा बोल. 96
27 87
27 87
87 57
57 62.
62.
62. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे.
तर मित्रांनो, हा नंबर दिलेला आहे.
जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही इथे येऊन समक्ष खरेदी करा. व्हिडिओच्या माध्यमातून नक्की या मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.
काय भावाने?
काय भाव आहे सांगा?
30,000.
30,000 रुपये. कुठले आपण? मेहून बाहेरचे आपण.
मिळून बाराचे.
तर शेतकरी बांधवांनो, 30,000ला दूर राहिले, पाहू शकता. किती वर्षाची आता ही? 2 वर्षाची असेल का? बरोबर, 30,000 होती मित्रांनो, 2 वर्षाची. मित्रांनो, पाहू शकता आपण या. हे पहा मित्रांनो, आता लहान लहान वगैरे आलेले आहेत बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी.
वगारी
कमीत कमी मित्रांनो हे आता 8-9 महिन्याचे असतील या.
9-9, 10-10 महिन्याच्या वगारी आहेत.
किती आणलेले आहेत आपण गाडीमध्ये?
किती आणलेले आहेत?
5-6. किती किती महिन्याचे असेल बरं या?
किती किती महिने?
9.
1.5-1.5 साल का?
1.5 वर्षाचा आहे मित्रांनो, 1.5 वर्षाचा आहे.
दीड दीड वर्ष.
पाहू शकता जाफराबादीमध्ये त्या 9-10 म्हशी आलेले आहेत आपलं वगैरे आलेले आहेत.
काय भावाने दिले?
असं आहे का?
काय भाव?
तर काय नगाने असं
काय नव्हतं?
असं आहे का?
15,000 का 20,000?
चालू राहिले या ठिकाणी आले आहेत मित्रांनो, गाडी भरून आलेली पाहू शकता आपण. लहान लहान वगैरे आलेले आहेत, हे गाडी भरून आलेली होती या ठिकाणी.
वडू आहे मित्रांनो, बघा वडू आहे रे, वडू.
हा बोली मित्रांनो.
वडू आहे एक नंबर जाफर मध्ये प्युअर.
हे पहा, इकडे पण दोन आहे मित्रांनो, बोल आहेत दोघी बोल.